नमस्कार, सुवर्णास किचनमध्ये आज आपण बघणार आहे बिन पाकाची तिळाची मस्त अशी खुसखुशीत वडी कशी बनवायची. तर त्यासाठी मी इथं एक वाटी पांढरे तीळ घेतले आहे, एक टेबलस्पून भाजलेला शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, त्यानंतर एक वाटी गूळ आणि या छोट्या चमच्याने दोन चमचे तूप घेतलेलं आहे. सगळ्यात आधी तीळ चांगले भाजून घ्यायचे आहे. तर कढई मी इथं गरम होण्यासाठी ठेवलेली होती. तर आता त्यामध्ये संपूर्ण तीळ टाकून घ्यायचे आणि लो फ्लेमवर हे चांगले असे खमंग भाजून घ्यायचे आहे. तीळ चांगले खमंग भाजले की वडी पण छान लागते खायला आणि मस्त अशी खुसखुशीत होते. तर जोपर्यंत हे चांगले तीळ असे तडतड असे उडत नाही तोपर्यंत याला चांगलं भाजून घ्यायचं आहे लो फ्लेमवरच. आणि तीळ हे पटकन भाजले जातात, त्यामुळं गॅसची फ्लेम अजिबात मोठी करायची नाही, तर कमीच वातीवरती हे भाजायचे आहे. तिळाचा कलर इथं मस्त असा बदललेला आहे आणि छान असे तीळ खमंग असे भाजले गेलेले आहे. पाहू शकता असे ते तडतड उडायला सुरुवात झालेली आहे. तर आता या स्टेजला गॅस बंद करायचा आहे आणि हे तीळ एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तीळ इथं असे हलके कोमट झालेले आहेत. तर आता हे आपण मिक्सरला जाडसर असे फिरवून घेणार आहे. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे संपूर्ण तीळ काढून घ्यायचे. आता यावर एक झाकण लावायचं आणि हे मिक्सरला आता फिरवून घेऊया. पाहू शकता तर तीळ मी असे मिक्सर ऑन ऑफ करत असे बारीक करून घेतले. काही तीळ यामधले अख्खेच आहे, तुम्हाला दिसत असेल तर असेच आपल्याला हे बारीक करून घ्यायचे, एवढेच, जास्त नाही बारीक करायचे. तर याआधी मी तुमच्यासोबत अख्ख्या तिळाची वडी कशी बनवायची ती पण रेसिपी शेअर केलेली होती, तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. तर आता आपण वडी कशी बनवायची ते बघूया. कढई इथं मी गरम होण्यासाठी ठेवलेली आहे. कढई गरम झाली की यामध्ये दोन छोटे चमचे तूप टाकून घ्यायचं आहे. तूप थोडंसं गरम होऊ द्यायचं. तूप संपूर्ण वितळलेलं आहे. तर आता यामध्ये जो आपण बारीक चिरून घेतलेला गूळ आहे तो टाकायचा आहे. तर गूळ हा बारीक चिरून घ्या, म्हणजे काय होईल, तो पटकन असा मेल्ट होईल, नाहीतर मग खूप जास्त वेळ लागतो. तर आता तूप आता हा गूळ जो आहे तो चांगला मेल्ट होऊ द्यायचा आहे. गॅसची फ्लेम इथं जास्त मोठी नाही ठेवायची, तर लोच ठेवलेली आहे मी. आणि पाहू शकता गूळ विरघळायला सुरुवात पण झालेली आहे.
तर पाहू शकता संपूर्ण असा गूळ इथं विरघळलेला आहे. तर अजिबात काही असे गुळाचे यामध्ये खडे राहिले नाही पाहिजे. तर आता मस्त असा छान हा गूळ इथं विरघळून तयार झालेला आहे. तर आता आपल्याला यामध्ये जे आपण बारीक तीळ केलेले आहे ते टाकायचे आहे संपूर्ण, आणि जो शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे तो पण टाकायचा आहे. आणि तुम्ही वडी ज्यावरती बनवणार असाल तर त्याला आधीच इथं तूप लावून ठेवायचं आहे, म्हणजे ऐन वेळेला घाई होत नाही. तर मी पोलपाटावरतीच वडी थापून घेणार आहे, त्यामुळं मी पोलपाटाला तूप लावून घेतलेलं आहे आणि लाटण्याला सुद्धा लावलेला आहे. तर आता हे मिक्सर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम इथं लोच ठेवायची आहे. तर छान असं हे वडीचं मिश्रण एकजीव करून घ्यायचं. संपूर्ण मिश्रण छान असं आपण एकत्र हे करून घेतलेलं आहे. आणि या वडीला जास्त मेहनतही लागत नाही, लगेच होते हे पटकन. तर हे आपलं वडीचं मिश्रण इथं तयार झालेलं आहे. तर गॅस बंद करायचा. इथं मी एक पोलपाट घेतलेला आहे, तर त्याला आधीच तूप लावलेलं आहे, पाहू शकता. तर आता यावरती मी हे सर्व काही मिश्रण टाकणार आहे. संपूर्ण मिश्रण असं पोलपाटावरती टाकून घ्यायचं आहे. आता इथं मी एक लाटणं घेतलेलं आहे, त्याला तूप लावून घेतलेलं आहे. तर त्याने असं छान याला पसरवून घेऊया. तुम्हाला वडी जशी पातळ जाड पाहिजे असेल त्या पद्धतीने तुम्ही याला असं स्प्रेड करू शकता. तर साईडनी काठाने फक्त थोडीशी अशी आपण याला चांगली व्यवस्थित सेट करून घेऊया. तर एकसारखी ही मस्त अशी लाटून घ्यायची आहे, पाहू शकता. तर छान अशी मी इथं लाटून घेतलेली आहे. तर आता आपण याच्या वड्या कट करून घेऊयात. तर हे जेव्हा गरम असतं तेव्हाच ह्याच्या वड्या अशा कट करून घ्यायच्या. परत मग हे मिश्रण एकदम कोरडं झाल्यानंतर ह्याच्या वड्या कट करता येत नाही, त्यासाठी तुम्हाला जशा लहान मोठ्या जशा लागत असेल त्या आकाराच्या तुम्ही इथं कट करू शकता. आता दुसऱ्या बाजूने पण अशाच आपण कट करून घेऊयात.
तर सर्व काही वड्या मी इथं अशा कट करून घेतलेल्या आहेत. तर आता हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. इथं आपल्या वड्या छान अशा सेट झालेल्या आहेत. तर आता या आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर मस्त अशा तिळाच्या वड्या इथं बनवून तयार झालेल्या आहेत. इथं आपली बिनपाकाची मस्त अशी संक्रांती विशेष तिळाची वडी बनवून तयार झालेली आहे. पाहू शकता, फक्त पंधरा ते वीस मिनिटांमध्ये ही वडी बनवून तयार होते. तर मी तुम्हाला तोडून पण दाखवते. अगदी सहज अशी ही तुटते आणि खायला पण खूप छान अशी चविष्ट लागते. तर रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करा आणि त्याचबरोबर तुम्ही माझ्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.